एका गावात असो काय प्रकार घडलो ज्यामुळे त्या गावातली हंडी कायमची बंद झाली. चुकान जरी ते हंडी बांधूचो कोणी विचार केलो तरी लोका थरथर कापायची. असो काहीसो प्रकार ह्या गावात घडलो होतो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुमका सगळ्यांका dahihandi च्या खूप खूप शुभेच्छा. मी श्रीकृष्णा चरणी एकच प्रार्थना करतोय की तो तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करो आणि dahihandi च्या दिवशी सगळ्यांचं रक्षण करो. सगळे बालगोपाळ सुरक्षित हंडी फोडतील आणि ह्यो सण एकदम आनंदात साजरो व्हावो. ह्या dahihandi च्याच निमित्तान आज मी तुमच्यासाठी अशी एक घटना घेऊन इलेलो आसय. ती गोष्ट ऐकान तुम्ही सगळेजण हादरून जाशाल. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. तर ह्यो सगळो प्रकार एका गावात घडलो होतो. तुमका तर माहिती असा dahihandi चो उत्सव ह्यो किती मोठ्या प्रमाणात साजरो केलो जाता. गावागावांमध्ये हंडे बांधले जातात आणि सगळी लोकां एकत्र येवन ती हंडी फोडली जाता आणि सगळेजण खूप आनंदी असतात. पण एकदा असो काय प्रकार घडलो ज्यामुळे एका गावात ह्यो सगळो आनंद एका क्षणातच नाहीसो झालो. प्रत्येक गावात जशी दरवर्षी dahihandi साजरी केली जाता तशीच ह्या गावात एक सार्वजनिक विहीर आसा आणि त्या ठिकाणी आजूबाजूक पूर्ण मोकळो परिसर होतो. तर त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे एक मोठी हंडी बांधली जायची आणि खूप वर्षांपासून थंय dahihandi चो उत्सव व्हायचो. पण तुमका तर आता माहिती आसा, आधीच्या काळची लोकां dahihandi ह्यो एक सण म्हणून बघायचे, त्यातलो आनंद शोधायचे. पण आता मात्र ती एक स्पर्धा झाली हा. कोण किती जास्त थर लावता ह्याकडे सगळे लक्ष देतात. आणि तसंच काहीसो प्रकार काही वर्षांपूर्वी ह्या गावात घडलो होतो. जुन्या पारंपरिक पद्धतीनुसार दोन नाही तर तीन थर त्या ठिकाणी लावले जायचे आणि एकदम सुरक्षितरित्या ती हंडी फोडली जायची. पण काही गावच्या पोरांनी एक वर्षी ठरवल्याने की यंदा आपण पाच थर लावायचे. ह्या आधी कधीच त्या गावात पाच थर कोणी लावूक नाही होते. गावच्या सगळ्या पोरांनी मिळून ह्यो निर्णय घेतल्याने होतो. गावकरी त्यांका खूप सांगत होते की उगाच जास्त थर लावू नको, जेवढे जमतात तेवढेच लावा. पण तरुण पोरा कसली कोणचा ऐकतली. शेवटी त्यांनी वयातच केल्याने. आणि त्या गावातच एक कुटुंब होता, एकदम छोटा. आई आणि एक मुलगो असे दोघेच जण त्या कुटुंबात रावले होते.
त्या पोराचं वय साधारण पाच ते सहा वर्ष होता. म्हणजे तो नुकतोच पहिली इयत्ता शिकाक गेलो होतो. लहानपणीच त्याचे वडील वारले, ज्यामुळे त्याच्याकडे फक्त आई होती आणि आईचा त्याच्यावर जीवापाड प्रेम होता, कारण तिचं मागे पुढे आता कोणच नाही. तो पोरगं तिचं संपूर्ण जीवन बनलं होतं, ज्यामुळे ती त्या आपल्या मुलाक खूप जपायची. पण गावच्या मोठ्या मोठ्या पोरांनी तेका फूस लावल्याने छोटो मुलगो वर चढाक तेंका हवं होतं, पण तेंका कोण गावत नाही होता. तर तेनी ह्या मुलाक कसा बसा तयार केल्याने तेका जास्त कळायचं नाही, ज्यामुळे तेका बोलण्यात फसवून सगळी मुला म्हणाली की तू फोडूक शकतं, तू लहान म्हणू काय झाला, तू दाखवून दे की तुझ्यात किती हिंमत आ, असा काय काय सांगान त्या पोराक आपल्या चण्याच्या झाडार चढवल्याने आणि तो सुद्धा खूप आनंदी झालो. आणि लहान पोरांका काय कळता, त्याची अशी इच्छा होती की आपण वरती चढायचा आणि हंडी फोडायची, म्हणून तो म्हणालो की मी तयार आहे. जेव्हा त्या मुलाच्या आईक ह्या कळाला तेव्हा आईन सक्त ताकीद दिल्यान की तू अजिबात दहीहंडीर चढायचं नाही. त्यामुळे तो रागावलो होतो, पण आईन तेका खूप सांगितल्यान की यंदा मोठी dahihandi हा, त्यामुळे तू नको जाव. पण काय केल्या तो पोरगो ऐकाकच तयार नाही. पण पाचव्या थराक चढणं ह्या खूप धोकादायक होता, म्हणून त्याच्या आईन जबरदस्ती करून दहीहंडीच्या दिवसात तेका घराकडेच बंद करून ठेवल्यान, जेणेकरून तो हंडीकडे जातात नाही. पण त्या दिवशी संध्याकाळी जेव्हा दहीहंडीचो उत्सव त्यांच्या त्या गावच्या सार्वजनिक विहिरीच्या बाजूक रंगलो तेव्हा एक एक करून सगळे गावकरी थंय जमा झाले. सगळ्यांका उत्सुकता होती की यंदा पाच थर कसे लागतले, पण त्या गावच्या पोरांनी ह्या आधी पाच थर कधीच लावूक नाही होते ना जास्त त्यांनी काय थंय तयारी केल्याने होती. बघता बघता दहीहंडीचो कार्यक्रम थंय सुरू झालो आणि जेव्हा तेंका कळाला की वर चढणारो तो सहा वर्षांचो पोरगो येवचो नाया, तेका हौशीन बंद करून ठेवले ना, तेव्हा ते म्हणाले मग आता वरतीच चढतला कोण? ऐन टायमाक कोण असो लहान पोरगो गावना सुद्धा कठीण होता. त्यामुळे त्यातल्या एका पोरान सांगितल्यान की तुम्ही सुरुवात करा, मी तेका कसं तरी घेऊन येतोय. आणि तो सरळ त्या मुलाच्या घराकडे गेलो आणि त्यांनी त्या मुलाच्या आईची नजर चुकवून त्या पोराक खिडकीसून बाहेर काढल्यान आणि तो सरळ त्या पोराक घेऊन हंडीच्या दिशेन निघालो. बघता बघता ते दोघजण थंय जाऊन पोचले. गावकरी सगळेजण वाटच बघत होते. थरावर थर रचवल्याने दुसरो थर लागलो, तिसरो थर लागलो आणि चौथ्या थरावर एक पोरगो चढलो. आता फक्त उरलो होतो पाचवो थर. बघता बघता ह्यो सहा वर्षांचो पोरगो एकाच्या पाठीर चढान पाचव्या थरार जावंक निघालो आणि जसो तो पाचवो थर लावता आणि सलामी दिता त्याच आधी तेचो पाय घसारलो. आजूबाजूक लोकांव नाय होती आणि तो सरळ पाचव्या थरावरसून जमनीवर आदळलो. कोणाकच काय कळालं नाही. इतक्या जलद ह्या सगळा घडला.
की कोणाक ता रोखूकच जमला नाय. तो पडल्यानंतर सगळेच जण घसरान खाली पडले आणि चार पाच जण त्या पोरावरच पडले, ज्यामुळे त्याच्या डोक्याक मार लागलो, श्वास गुदमारलो. आणि जोपर्यंत ते सगळे एक एक करून उठतात तोपर्यंत ह्या चिमुरड्या पोरान आपलो श्वास सोडल्यान आणि तो जागीच ठार झालो. ह्या प्रकारान संपूर्ण जमलेली लोकां हादरान गेली आणि तोपर्यंत हडे त्या पोराच्या आवशीक कळाला की पोरगो घरात नाया, म्हणजे तो एका ठिकाणी गेलो असतलो. ती पळत पळत दहीहंडीच्या दिशेन इली. जोपर्यंत ती येऊन पोचता तोपर्यंत जा घडूक नको होता ताच घडलेला. तिचो तो पोरगो तिका कायमचो सोडून गेलो होतो. जेव्हा तिने आपल्या पोराक मृत अवस्थेत थंय पडलेला बघितल्यान तेव्हा तर तिका जबरदस्त धक्को बसलो. लोकांका काय करूचा कळत नाही होता. ती थंय ढसाढसा रडाक लागली आणि सगळ्या गावकऱ्यांका ओरडून ओरडून म्हणाक लागली, मी सांगितलं होतंय अतिशयोक्तपणा करू नको, पाच थर धोकादायक असत, ह्यो सण सणासारखो साजरो करा, पाच थर हय लावक देऊ नको. पण कोणीच माझं ऐकाक नाय. शेवटी तुमका वयाताच तुम्ही केलास, माझ्या पोराक माझ्यापासून हिरावून घेतलास. तो लहान होतो, त्याच्या व्यतिरिक्त माझा आता कोण नाया, आता मी जगून करू काय? असं म्हणान ती पळत पळत बाजूच्या त्या विहिरीच्या कठड्यावर चढली. सगळी लोकं तिच्याकडे बघत होती, पण कोणच तिका अडवक जायत नाही होता, कारण सगळेजण घडलेल्या प्रकारासून बाहेरच इले नाही होते. आणि बघता बघता त्या बाईन कटड्यावरसून ओरडान सांगितल्यान की मी ह्या गावाक शाप देतय, ह्या गावात आजपासून खंयचीच हंडी फुटाक शकत नाही. असा बोलान त्या बाईन त्या विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्यान. आणि त्या सगळ्यानंतर गावातली ती हंडी शेवटची हंडी ठरली. कारण ह्या सगळ्या प्रकारानंतर पुढच्या वर्षी जेव्हा dahihandi येली तेव्हा गावकऱ्यांका वाटलं की काय होऊचा नाय. त्यांनी आपली दरवर्षीप्रमाणे हंडी बांधल्यानी, पण त्या हंडीत असो काय प्रकार घडलो त्या प्रकारान संपूर्ण गावच हादरून गेला. नेहमीप्रमाणे थंय थर तर लावल्यानी, पण ती हंडी काय केल्या कोणाकच फुटली नाय. जेव्हा जेव्हा ते थर लावचो प्रयत्न करायचे तेव्हा ते कोसळायचे आणि ते जखमी होऊक लागले, ज्यामुळे गावकऱ्यांका कळान चुकला की ह्या बाईचो शाप लागलो, ह्या गावात हंडी फुटाक शकत नाही. त्यामुळे त्या गावातली ती शेवटची हंडी ठरली. नंतर कोणी ते हंडी बांधूचो प्रयत्न देखील करूक नाय, इतके सगळे गावकरी घाबरले होते. बघता बघता ह्या घटनेक वर्षामागे वर्ष उलटन गेली आणि काही नवीन तरुण पिढी गावकऱ्यांका म्हणाली की सगळ्या गावांमध्ये dahihandi उत्सव साजरो केलो जाता, मग तुम्ही कशाक नाही करत? तसे गावकरी म्हणाले की आपल्या गावाक शाप हा, हय हंडी कधीच फुटाक शकत नाही. पण तरुण पिढीचा तुमका तर माहिती असा, ते अशा गोष्टी काय मानत नाही. गावकऱ्यांनी त्यांका अडवचो खूप प्रयत्न केल्याने, पण जी चूक त्यावेळच्या तरुण पिढीन केल्या नव्हती ह्या वेळच्या तरुण पिढीन करूक घेतल्यान होती. त्यांनी सगळ्या गावकऱ्यांका सांगितल्यानी की ह्यो शाप वगैरे काय नाया, ही तुमच्या मनातली भीती असा. इतकी वर्ष या घटनेक झाली, आता काय घाबरायची गरज नाही असा म्हणान शेवटी त्यांनी एका गावात दुसऱ्या ठिकाणी हंडी बांधूचो प्रयत्न केल्याने. ह्या वेळेक सुद्धा ते पाच थर लावणार होते, कारण इतर गावांमध्ये सुद्धा चार पाच थर लावले जायचे. म्हणून मग ते म्हणाले, बाकी तर सगळे लावतात, मग आपण कशाक नाही. म्हणून त्यांनी ते पाच थर लावचा ठरवल्याने. पण ह्या गावातल्या जुन्या लोकांका अजिबात आवडला नाही होता, कारण त्यांका माहिती होता की ह्या सगळा करणं जीवाशी बेतणारा. पण बघता बघता गावातली नवीन पिढी थंय जमा झाली आणि बऱ्याच वर्षांनी त्या गावात पुन्हा एकदा dahihandi चो उत्सव साजरो करण्यात इलो. सगळेजण खूप आनंदी होते. मागचा ते सगळा विसरलेले, कोणाच्याच ध्यानीमनी नाही होता. सगळ्यांका वाटलेलं की तो शाप आता गेलो असतलो, अजून काय रवला नाही. अशाच विचारान सगळे खूप आनंदान गाणी वगैरे लावून ते नाचत होते. आणि बघता बघता अखेरीस ती वेळ इली. संध्याकाळचे साडेसहा वगैरे वाजले असतील. हंडी फोडूचो वेळ झालो होतो. पोरांनी थर लावूक घेतल्याने पाच थर लावून ती हंडी फोडूची होती. एक थर लागलो, दुसरो लागलो, तिसरो लागलो. चौथ्या थरासाठी एक पोरगो चढलो आणि त्याच्या पाठीवरसून तसोच एक सात आठ वर्षांचो पोरगो पाचवो थर लावसाठी उभं रावलो. आणि ह्या वेळेक सुद्धा तसोच प्रकार घडलो जो त्या वर्षी घडलो होतो. त्या पोराचो पाचव्या थरावरसून पाय घसरलो आणि तो सुद्धा अगदी तसोच पडलो जसं तो आधीचो पोर पडलो होतो. पण ह्याचा नशीब इतक्या चांगला की ह्यो जरा बाजूक पडल्यामुळे त्याच्या अंगार बाकी कोण पडला नाही, पण एका डोक्याक इतको मार लागलो की तो एकदम गंभीर जखमी झालो. त्या प्रकारान सगळेजण पुन्हा हादरले. तेका ताबडतोब गाडयेत टाकून जवळच्या दवाखान्यात नेल्यानी आणि त्या ॲडमिट केल्याने. डॉक्टर म्हणाले की खूप गंभीर परिस्थिती हा, ताबडतोब ऑपरेशन वगैरे करूचं लागतला. ता ऐकान सगळे गावकरी हादरान गेले आणि तेव्हा मात्र तेंका ता सगळा करून खूप पश्चाताप होईत होतो. ज्या सगळ्याची भीती गावच्या जुन्या लोकांका वाटत होती ताच होऊन बसलेला. अनर्थ झालो होतो, अनर्थ. आता करायचा काय? डॉक्टर तर म्हणाले होते की वाचाचो चान्स खूप कमी असा. त्यामुळे सगळ्यांनी आशा सोडून दिल्यानी होती. कोणाक काय करूचा सुधरत नाही होता. त्या मुलाच्या घरचे ढसाढसा रडाक लागले. पण आता या सगळा करून काय उपयोग होतो? जी चूक करूक नको होती तीच गावच्या तरुण मुलांनी केल्यानी होती.
पण मग गावच्या काही वरिष्ठ लोकांनी पटकन एकत्र येऊन ह्याच्यावर उपाय काढूचो ठरवल्याने ते तातडीन एका माणसाकडे गेले आणि तो माणूस असा काय देवाचा वगैरे किंवा बाहेरचा असा तर बघायचो. त्या माणसाक त्यांनी सांगितल्यानी की असं असं आमच्या गावाक शाप लागलो होतो, पण तरुण पिढीन आमचा काय ऐकाक नाय आणि तो पोरगो आता मरणाच्या दारावर असा. त्या बाईमुळेच ह्यो सगळो प्रकार घडलो. ता ऐकान त्या माणसान सांगितल्यान की आपल्याक ताबडतोब ते विहिरीकडे जावचा लागतला आणि जाता जाता त्यांनी आपल्यासोबत काही सामानो घेवंक सांगितल्यान. आता तर सामान काय होता तर आम्ही तुमका सांगूक नाही शकत. ती कसले तरी विधी होते. थंय गेल्यानंतर त्या माणसान ती विधी पार पाडल्यान आणि त्या बाईक सांगितल्यान की अशी अशी चूक ह्या तरुण पिढीकडसून झाली हा, तेंका माफ कर आणि त्या पोराचो जीव वाचव. तशी त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या मुलाची हाऊस थंयली आणि तिने त्या बाईक सांगितल्यान की मी तुझं दुःख समजूक शकतय, तुझ्या मुलासोबत सुद्धा ह्योच प्रकार घडलो, पण एकदा माका माफ कर, माझ्या मुलाक वाचव, त्याची ह्या सगळ्यात अजिबात चूक नाही हा. वाटल्यास तू माझो जीव घे पण माझ्या मुलाक वाचव, असं ती थंय बोलाक लागली. आणि त्या क्षणी सोसाट्याचो वारो सुटलो आणि बघता बघता त्या बाईचं अंग थरथर कापाक लागला आणि तेवढ्यात ती अचानक वेगळ्या आवाजात बोलाक लागली. तो आवाज तिचो नाय होतो. ती म्हणाली, जी चूक करता नये होती ती तुम्ही केलास. मी किती वेळा सांगितलं होतं की हो सण एका सणासारखं साजरो करा, अतिशयोक्तपणा करू नको, आणि तीच तुम्ही चूक केलास, पाच थर परत लावलास आणि आता तो पोरगो मरणाच्या दारावर असा. मी वाईट नाही आहे, माका मुलांची काळजी हा. गावात परत तसो प्रकार घडू नये म्हणून ह्यो मी शाप दिलो होतय, पण तुम्ही मात्र परत तीच चूक केलास. आता या चुकीची शिक्षा तुमका भोगोचीच लागतली. ता सगळं ऐकान गावकरी थरथर कापाक लागले. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी इला आणि एक एक करून गावकरी म्हणाले की एकदा आमका माफ कर, आमी ही चूक परत नाही करूचो. ह्या गावात ह्यो सण सणासारखो साजरो केलो जातलो. दोन थर लावन प्रथेप्रमाणे ही हंडी फोडली जातली. खंयच्याच बाळ गोपाळाच्या जिवाशी खेळ केलो जावचो नाय, हेचं वचन आमी सगळे गावकरी मेळान देतव. असा काहीसा संपूर्ण गावकऱ्यांनी एकत्र येवन त्या बाईक वचन दिल्यानी, ज्यात फक्त वयस्कर नाय तर तरुण पिढी देखील उपस्थित होती, कारण तेंका ह्यो सगळो प्रकार कळान चुकलो होतो. त्यांच्या चुकीची शिक्षा तो पोर भोगत होतो, ज्यामुळे त्यांनी सुद्धा हात जोडून त्या बाईची माफी मागितल्याने. आणि त्यानंतर ती बाई म्हणाली की तुम्ही एक गोष्ट करा, ह्या विहिरीच्याच ठिकाणी एक श्रीकृष्णाचं मंदिर बांधा आणि जसो उत्सव ह्या आधी तुम्ही साजरो करायचाच तसोच उत्सव साजरो करा, पण ह्या वेळेक मात्र विसरा नको की ह्यो एक सण हा आणि तो सणाप्रमाणे साजरो होवकोयो. हंडी फोडा पण जीवाशी खेळून नको. आणि रवलो प्रश्न तुमच्या मुलाचो, तर अजिबात भिया नको, तेका सुखरूप ठेवचा काम माझा. एवढा बोलान त्या बाईच्या अंगासून तिचो आत्मो निघान गेलो. पण जेव्हा ह्या सगळा घडला तेव्हा थंय जमलेल्या सगळ्या माणसांच्या अंगार काटो इलो होतो. इतको तो सगळो भयंकर प्रकार त्या विहिरीच्या जवळ घडलो. बघता बघता सगळेजण एकदम शांत झाले. कोणाच्या तोंडून एक शब्दसुद्धा फुटत नाही होतो. आता पुढे काय होतला ह्याच सगळ्याच्या विचारात सगळे हरवून गेले होते. तेंका जा करूचा होता ता तेने तर केलेल्यानी, पण आता त्या मुलाचो जीव वाचता की नाही ह्यो मोठो प्रश्न सगळ्यांका लागलो होतो. रात्रभर तो पोरगो ॲडमिट होतो, पण जेव्हा सकाळ झाली तेव्हा डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितल्यानी की मुलगो सुखरूप असा. ता ऐकताच संपूर्ण गावात आनंदाची लाट इली. सगळेजण खूप आनंदी झाले. श्रीकृष्णाचे तिने आभार मानल्याने आणि त्यासोबत त्या बाईचे सुद्धा. आणि त्या बाईन सांगितल्याप्रमाणे त्या विहिरीच्या शेजारी श्रीकृष्णाचं मंदिर उभारूक सुरुवात केल्याने आणि बघता बघता एका वर्षातच थंय मंदिर उभारला गेला आणि त्या मंदिरात नेहमी पूजा वगैरे करूक लागले. आणि त्यानंतर पारंपरिकरित्या चलत इलेली दहीहंडीची प्रथा पुन्हा गावच्या त्या ठिकाणी सुरू झाली. पण ह्या वेळेक मात्र कोणच्याच मनात चार थर पाच थर लावचो अजिबात विचार येवंक नाय. तेणी पुढच्या दहीहंडीक एकदम आनंदात सगळे गावकरी एकत्र येवन हंडी तर फोडलेनी, पण ती दोन थरातच. पण ह्या वेळेक मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा स्मित हास्य दिसत होता. आणि त्यानंतर वर्षानुवर्षा चलत इलेली ती दहीहंडीची प्रथा परत सुरू झाली. पण ह्या वेळेक थर मात्र दोनच लागले, त्याच्यावर एकाव थर त्यांनी वाढवूक नाय. अजूनव त्या गावात दोन थरानच हंडी फोडली जाता, पण सगळेजण खूप आनंदी असतात. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती दहीहंडीची ही एक भयंकर गोष्ट. ह्या गोष्टीवरसून एक चांगलो संदेश मी देऊ इच्छितय. म्हाका म्हायती हा दहीहंडीचो सण सगळ्यांकाच खूप आवडता, पण dahihandi फोडताना खंयच्या बाळगोपाळाक इजा होऊ नये हेची सगळ्यांनी जबाबदारी घेवंक होई, कारण ह्यो सण आनंदाचो आसा, स्पर्धेचो नाय.
तर तुमका ह्याबाबत काय वाटतं त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा. लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.